हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि आज ना पंधरा ऑगस्टचा दिवस आहे. सकाळचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर केलं होतं आणि आता संध्याकाळची वेळ आहे. आता संध्याकाळचे साडेसहा वाजले आहेत आणि आता संध्याकाळचं काय काय रुटीन आहे बघूया. आणि आज आम्हाला बर्थडे पार्टीसाठी जायचं आहे, तर त्याचीच तयारी चालू आहे. घरातलं ना संध्याकाळचं रुटीन आवरलं आहे आणि दुपारीच मी जरा जास्त मसाले भात बनवला होता, कारण बर्थडेला वगैरे गेल्यावर जास्त काही मुलं वगैरे जेवण करत नाहीत, तर भातच जरा जास्त बनवला आहे. जर फौजींना वगैरे खायचा असेल तर आहे शिल्लक. आणि आता मला गिफ्ट वगैरे आणायला जायचं आहे. आणि आज ना एका मुलगीचा बर्थडे आहे. मुलगी मुलगी पण खूप मोठी आहे, तर बर्थडेचं गिफ्ट काय घ्यायचं खूप टेन्शन येतं. लहान मुलं असली ना गाडी वगैरे देता येतं, पण मुलगी थोडी मोठी असल्यामुळं काय गिफ्ट द्यायचं बघूया. आता शॉपमध्ये जाऊन बघूया काय घ्यायचं. मी पर्स वगैरे घ्यायचा विचार करते, कारण मुलींना पर्स वगैरे छान वाटतात. तर चला तर आता शॉपमध्ये गेल्यानंतर बोलते काय काय घ्यायचं आहे बघूया. अर्णव कुणाला पण घेऊन जाते बरोबर. चला तर जाऊया आपण. ए चला रे, तर पडले असते, पडशील हळूच. आणि आता इथं आम्ही सर्वजण निघालो होतो शॉपमध्ये गिफ्ट आणायला. ह्या दीदींना पण बोललं होतं बड्डेसाठी, तर त्यांना पण गिफ्ट आणायचं होतं, मला पण आणायचं होतं. चला म्हटलं सर्वजण एकत्रच जाऊया, एकाच ठिकाणी जायचं आहे. आणि कसं एकमेकांच्या चॉईसमुळं म्हणजे गिफ्ट चॉईस करायला पण लवकर होते नाही, एकटं असलं ना मग कुठं घेऊ कोणतं नको असं वाटते. चला तर आता जाऊया आपण शॉपमध्ये आणि बघूया काय घ्यायचं आहे गिफ्ट. तिथं गेल्यानंतरच कळेल की आपल्याला कुठलं घ्यायचं काय. मला तर ना म्हणजे मोठ्या मुलींना वगैरे काय घ्यायचं ना खूपच टेन्शन येतं, कारण लहान बाळांना मुलांना असलं कसं आपण आपल्या आवडीनं काही देऊ शकतो, पण मोठ्या मुलींना वगैरे द्यायचं म्हटलं की थोडं हे वाटतं, बाबा त्यांना आवडते की नाही, खूप विचार करावा लागतो. तर आता इथं चाललं होतं, मी घरातूनच ठरवून गेलो होतो पर्स वगैरे घ्यायची, कारण मुली कुठं बाहेर वगैरे गेल्या तर पर्स वगैरे घेऊन जातातच. तर चला म्हटलं सगळ्यात छान पर्सच देऊया. जास्त काय मी म्हणजे दुसरं काय दाखवायला सांगितलंच नाही त्या भैयांना, डायरेक्ट मी म्हटलं मला पर्सच दाखवा. तर आता इथं चालल्या होत्या पर्स छान छान बघायच्या, डिझाईन वगैरे खूप छान होत्या, पण मुलींना कसं थोडंसं जास्त पण असं दिसायला मोठी नको, छोटी असावी आणि अट्रॅक्टिव्ह असावी एकदम, जेणेकरून त्यांना लगेचच आवडेल. तर चला बघूया आता मी कोणती पर्स वगैरे घेत्या आणि नंतर दाखवते. तर ही बघा मी पर्स घेतली होती, एकदम अशी आपला टेडीचा कपडा कसा असतो त्या प्रकारची होती, छान होती. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि आता घरी बड्डेला जायची तयारी सुरू झाली. आणि आज फौजींना थोडं टाईम होतं, तर फौजी म्हटले मी कुणालचं मुलांचं वगैरे आवरतो. आणि सकाळी पंधरा ऑगस्ट होतं ना तेव्हा तो ड्रेस घातला होता, तोच मी म्हटलं आता पण तोच घाला, कारण आता इथं पावसाचं वातावरण आहे, कपडे सुकत नाहीत आणि मग दोन दोन नवीन ड्रेस वगैरे धुवायला घ्यायचे, परत ते सुकले नाही तर वासच येतो.
तर सकाळपासून कुणालनं हा ड्रेस काढून ठेवला होता. आम्ही पंधरा ऑगस्टमधून आलो ना त्याच्यानंतर आता संध्याकाळी मी हाच ड्रेस त्याला घातला आहे. आणि खूप दिवसांनी फौजी व्हिडिओमध्ये पण दिसत आहेत तुम्हाला, कारण त्यांना टाईमच नसतं. आणि जेव्हा आपण टाईम असताना थोडंफार मी त्यांना कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करते की जेणेकरून तुम्हाला पण वाटावं कधी कधी तर फौजी येत आहेत व्हिडिओमध्ये, कारण बिझी रुटीन असल्यामुळे त्यांना जास्त येता येत नाही. मला वाटतं आज त्यांना पंधरा ऑगस्टची थोडीफार सुट्टी होती, दुपारनंतर ड्युटीला वगैरे जास्त काही गेले नाहीत. तर चालले मस्त आता कुणाला इथं आवरायचं. अर्णव कसं त्याचा ते आवरून घेतो, कुणाला थोडं असं वाटतं की मला पप्पांनी आवरावं, पप्पांजवळ त्याला बसायला म्हणजे आवडतं कुणाला. अर्णव थोडा मोठा झाला आता.
आणि चला आता चला आता बर्थडेला जाऊया. त्यांनी आठ वाजता बोलवलेलं, आठ वाजून दहा मिनिटं झाले, कारण फौजी आले त्याच्यानंतर फौजींचं आवरलं. मी पण थोडी घरातली कामं होती ती सगळं आवरले. आणि चला आता जाऊया. कुणाचा खूप दंगा चाललाय, कारण मुलांना बर्थडे वगैरे असलं ना की लवकर जावं असं वाटते. आणि हे गिफ्ट घेतले पर्स वगैरे, कारण मुलीचा बर्थडे आहे तर पर्स वगैरे छान वाटेल. चला तर जाऊ.
आणि आता चला, आणि आता ना फौजी आणि आमच्या बिल्डिंगमध्ये ते भैया आहे ते पुढं गेले होते, कृणाल वगैरे त्यांच्यासोबत गेला होता. आणि आता दीदी, त्या पलीकडल्या दीदी, मी, त्यांची मुलगी, अर्णव, आम्ही सर्वजण आता पाठीमागणं जाऊ. चला आता जाऊया बड्डेच्या इथं गेल्यानंतर मग बोलते.
पप्पा संग पप्पा के साथ, पप्पा के साथ, पप्पा संग गेला.
आणि आता जिथं बड्डे पार्टी आहे ना तिथं आम्ही पोहोचलो होतो. थोडा आम्हाला लेटच झाला होता आणि ते आमची वाट बघत होते, केक वगैरे कट करायचा होता. चला आता लवकर लवकर जाऊया आपण आणि बघूया तयारी कुठंवर आल्या. आणि आता केकच कट करायचा राहिला होता, बाकी सगळं त्यांचं आवरलं होतं, सगळेजण आले होते. थोडा आम्हाला लेट झाला, काही हरकत नाही. आणि आता इथं ना बड्डेचं डेकोरेशन असं केलं होतं. आणि ही आहे बड्डे गर्ल. चला तर हिला गिफ्ट देऊया.
आणि आता इथं केक वगैरे कट झाला, मस्त सेलिब्रेशन झालं. त्याच्यानंतर आता इथं आमचं सर्वांचा नाश्ता करायचं टाईम झालं होतं. नाश्त्यामध्ये समोसा, ढोकळा, गुलाबजामुन, नमकीन, बिस्किट भरपूर असं होतं. चला आता मस्त नाश्ता करूया आणि घरी जाऊया. त्याच्यानंतर आता इथं आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर पण माझं आणि दीदीचं बोलणं चालूच होतं. स्त्रियांचं असंच असतं, थोडा टाईम मिळालं की लगेच गप्पा चालू. चला तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आजचा बड्डेचं सेलिब्रेशन कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला की नाही ते पण सांगा कमेंटमध्ये. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र. Bye bye.